नमस्कार मित्रांनो, RTE प्रवेश प्रक्रिया 2024-25 या वर्षाकरता अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये ह्या प्रवेशासंदर्भात संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर तुम्ही गुगलवरती RTE admission ह्या कीवर्डने सर्च करू शकता. फर्स्ट जी लिंक असेल त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही जे आता समोर पाहत आहात ते होम पेज ओपन होईल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे त्यावर तुम्ही क्लिक करू शकता, तर तुम्हाला हे होम पेज मिळेल. तर पहा, या पेजवरती पालकांकरता काही सूचना दिलेल्या आहेत, त्या शॉर्टमध्ये आपण पाहूया आणि त्यानंतर आपण ऑनलाईन अप्लाय करायला सुरुवात करूया. तर पहा, सर्वात प्रथम जी आहे सूचना, तर आपल्याला पाहायचं की तुम्ही फॉर्म भरताना खूप सारी काळजी घेणं गरजेचं आहे. तर सर्वात प्रथम जे आहे, आपण आपला जो पत्ता देणार आहात तो तुमचा प्रॉपर असायला हवा. संपूर्ण पत्ता द्यायचा आहे, त्यामध्ये बिल्डिंग नेम असेल, रस्त्याचं नाव असेल, पूर्ण लोकेशनचं नाव असेल, गावाचं नाव असेल. त्यासोबतच तुम्हाला गुगल मॅपचा यूज करून तुमचं जे लोकेशन असेल ते लोकेशन प्रॉपर सिलेक्ट करायचं आहे. त्यासोबतच आपल्या बालकाचा जो तुम्ही अर्ज भरणार आहात तर जन्म दाखला जो असेल त्या जन्म दाखल्यावरती जी जन्मतारीख आहे तीच त्यामध्ये असायला हवी आहे. त्यासोबतच तुम्ही ज्यावेळेस शाळा निवडणार आहात तर 1 किलोमीटर ते 3 किलोमीटरपर्यंत तुम्ही मॅक्झिमम 10 शाळा फक्त निवडू शकताय. त्यानंतर अर्ज भरत असताना आवश्यक कागदपत्र जे आहेत ते तुम्हाला तुमच्याजवळ ठेवायची आहेत. तर आवश्यक कागदपत्र कोणती आहेत हे जर तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही इथे पाहू शकता की यामध्ये कुठल्या डॉक्युमेंटची गरज आहे. तर तुम्ही ते पाहू शकता की रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स म्हणजे आवश्यक कागदपत्रे, यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की RTE प्रवेशाकरिता लागणारी सर्व कागदपत्रे ही पालकांनी ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याच्या अंतिम तारखेपूर्वीची असावीत. म्हणजेच आता ऑनलाईन प्रवेश अर्ज जो आहे त्याची अंतिम तारीख 30 एप्रिल आहे. तर तुम्हाला ही जी कागदपत्रे आहेत ती तुम्हाला 30 एप्रिलच्या अगोदर तुमची असणं आवश्यक आहे. तर कुठली कागदपत्र आहेत तर ह्या PDF मध्ये तुम्ही सर्व माहिती इथे वाचू शकता. आणि आधार कार्ड जे आहे, आधार कार्ड साधारणतः तुमचं ॲडमिशन म्हणजेच बालकाचं ॲडमिशन झाल्यानंतर 90 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला ते काढून घेऊन जमा करावं लागेल. तर पुढे आपण पुढचा नियम पाहूया. काय सूचना दिलेल्या आहेत त्या आपण पाहत आहोत. तो एका पालकाने आपल्या बालकासाठी डुप्लिकेट अर्ज भरायचा नाहीये किंवा एकापेक्षा जास्त अर्ज भरायचे नाहीये. जर असं आढळल्यास तर सर्व अर्ज बाद केले जातील. त्यासोबतच अर्ज भरल्यानंतर पालकांनी त्याचा अर्ज क्रमांक असेल, मोबाईल नंबर असेल, पासवर्ड असेल, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित जपून ठेवायच्यात, कुठेतरी लिहून ठेवायच्यात किंवा त्याची प्रिंट मारून ठेवायची आहे, अर्जाची प्रिंट मारून ठेवायची आहे.
अर्जामध्ये कुठेही कुठलीही माहिती जी आहे तुम्हाला खोटी द्यायची नाही आहे किंवा इनकम्प्लीट द्यायची नाही आहे, ती प्रॉपर असायला हवी. तुम्ही जर पासवर्ड विसरला असाल तर पासवर्ड जो आहे तुम्ही जो मोबाईल नंबर देणार आहात त्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती तुम्हाला पासवर्ड तुमचा मिळून जातो, तो तुम्हाला जपून ठेवायचा आहे. पण तुम्ही जर विसरला तर तुम्ही फॉरगेट किंवा रिकवर पासवर्ड पण करू शकता. जर तुमचं पाल्य हे दिव्यांग असेल तर तुमच्याकडे त्याचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे आणि त्याचं पर्सेंटेज जे आहे ते 40%च्या पुढे असायला हवं. निवासी पुरावा म्हणून गॅस बुक जे आहे ते रद्द करण्यात आलेलं आहे. पासबुक तुम्ही देऊ शकता बँकेचं, पण ती बँक नॅशनलाइज बँक असायला हवी. त्यासोबतच गुगल लोकेशन जे आहे ते तुम्हाला प्रॉपर सिलेक्ट करायचं आहे. त्यामध्ये कुठलंही लोकेशन, गाव किंवा जो एरिया असेल तुमच्या बरोबर तो तुमची बिल्डिंग असेल किंवा तुमचं घर असेल त्या घरावरती बरोबर तुम्हाला ते कर्सर नेऊन तुम्हाला तिथे सिलेक्ट करायचं आहे. याची तुम्हाला खबरदारी घ्यायची आहे. ह्या सर्व सूचना होत्या. चला आपण आता डायरेक्टली आपल्या ऑनलाईन ॲप्लिकेशनला सुरुवात करूया. तुम्ही ते पाहू शकता की ऑनलाईन ॲप्लिकेशन हा टॅब दिसत आहे, तर ह्या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ह्या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही ह्या पोर्टलवरती आलेला आहात. तर ह्या पोर्टलवरती तुम्ही पाहू शकता एकदा नोंदवलेली जन्मतारीख पुन्हा बदलता येणार नाहीये. तर आपण इथे न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर इथे जी तुम्ही बर्थ डेट देणार आहात किंवा ही इन्फॉर्मेशन देणार आहात ही तुम्हाला अतिशय काळजीपूर्वक द्यायची आहे. तर चला तर आपण सुरुवात करूया. येथे आल्यानंतर तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन लिंक यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर सिलेक्ट डिस्ट्रिक्टमध्ये तुमचा जो काही जिल्हा असेल तो निवडायचा आहे. त्यानंतर तुमचं लास्ट नेम म्हणजे तुमचं आडनाव इथे टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं नाव टाकायचं आहे आणि त्यानंतर वडिलांचं नाव टाकायचं आहे. चाइल्ड डिसॅबिलिटी जर असेल तर यस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. चाइल्ड डेट ऑफ बर्थ हे अत्यंत काळजीपूर्वक असं निवडायचं आहे. तुमच्या पाल्याची जी काही जन्मतारीख असेल ती तुम्हाला निवडायची आहे. त्यानंतर तुम्हाला कॅप्चा कोड एंटर करायचा आहे. तुमचा मोबाईल नंबर जो असेल तो मोबाईल नंबर इथे प्रोव्हाइड करायचा आहे आणि रजिस्टर जे बटन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक नोटिफिकेशन येईल. ॲप्लिकेशन नंबर जनरेट झाला असेल आणि पासवर्ड जो आहे टेम्पररी पासवर्ड तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती आलेला असेल तर तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर एंटर करायचा आहे.
त्यानंतर कॅप्चा कोड एंटर करून घ्या. लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला चेंज पासवर्डसाठी एक विंडो ओपन होईल. तुम्हाला इथे ओल्ड पासवर्ड टाकायचा आहे, जो तुम्हाला मेसेजमध्ये भेटला असेल तो. तुम्हाला न्यू पासवर्डवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. पासवर्ड अपडेट सक्सेसफुली एक अलर्ट येऊन जाईल. ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती नवीन पासवर्डसुद्धा आलेला असेल. ॲप्लिकेशन नंबर आणि जो पासवर्ड आलेला आहे तो तुम्हाला जपून ठेवायचा आहे. इथून पुढे प्रत्येक वेळेस लॉग इन करण्यासाठी त्याची तुम्हाला गरज पडणार आहे. तर ॲप्लिकेशन नंबर आणि पासवर्ड त्यासोबतच कॅप्चा एंटर केल्यानंतर तुम्हाला लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे हा UI open झालेला आहे. तर इथे तुम्हाला चाइल्ड नेम इंग्लिशमध्ये, त्यासोबतच बालकाचे पूर्ण नाव जे आहे, आईचं नाव, वडिलांचं नाव, हे सर्व डिटेल जे आहे तुम्हाला प्रॉपर फिल करायचे आहे. इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये दोन्हीमध्ये पण तुम्हाला सर्व माहिती प्रॉपर भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे जेंडर सिलेक्ट करायचं असेल, मेल किंवा फिमेल. त्यानंतर पॅरेंट स्टेटस जे आहे तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. मी जनरल सिलेक्ट केलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे प्रॉपर ॲड्रेस द्यायचा आहे. तुम्ही ते ॲड्रेस देऊन टाका. हे इथे प्रॉपर ॲड्रेस पास करा. गुगल मॅपवरून तुम्ही तुमचं प्रॉपर लोकेशन इथे सिलेक्ट करू शकता. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे प्लसवरती केलं की झूम होईल. ठीक आहे. तर माझं घराचं लोकेशन मी सिलेक्ट केलेलं आहे. Save and update. Okay, next सेव्हवरती click करायचं आहे. ओके बोलायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकेशनवरती त्या टॅबवरती क्लिक करायचं आहे. स्टँडर्ड जे आहे फर्स्ट स्टँडर्ड आलेलं आहे. तुम्ही जी जन्मतारीख सिलेक्ट केली होती त्यानुसार तुमचं वय कॅल्क्युलेट होतं, म्हणजे बालकाचं वय कॅल्क्युलेट होतं आणि स्टँडर्ड जे आहे तिथे ऑटो ऑप्शन इथे सिलेक्ट होऊन तुम्हाला फर्स्ट स्टँडर्ड हा ऑप्शन आलेला आहे.
वयानुसार इथे सगळे ऑप्शन सिलेक्ट होत आहेत. ज्युनियर KG पासून तर फर्स्ट स्टँडर्डपर्यंत इथे जे तुम्ही एज टाकलं होतं त्यानुसार 6 वर्ष आणि पुढे 11 महिने होता, त्यानुसार फर्स्ट स्टँडर्ड हा ऑप्शन आलेला आहे. रिलीजन जो असेल तुम्ही सिलेक्ट करायचा आहे. कॅटेगरी तुमची कुठली कास्ट असेल तुम्ही कास्ट सिलेक्ट करायची आहे. पाल्य हा दिव्यांग असेल तर यस करायचा आहे. HIV affected असेल तर यस करायचं आहे, अदरवाईज नो करायचं आहे. आधार कार्ड नंबर जर आधार कार्ड तुमच्याकडे असेल तुमच्या बालकाचा तर यस करायचं आहे, अदरवाईज नो करायचं आहे. सध्या हे मॅन्डेटरी नाही आहे, पण प्रवेश घेतल्यानंतर 90 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला ते काढून घ्यावं लागेल. त्यानंतर तुमचं ॲन्युअल इन्कम जे आहे त्याची रेंज जी आहे ती 1 लाखापर्यंत आहे, तर त्यापेक्षा कमी तुम्हाला इथे उत्पन्न द्यावं लागेल. त्यासोबतच तुम्हाला उत्पन्नाचा दाखलाही इथे रेडी करावा लागेल. हे PAN card, email ID option आहे, तुम्ही फिल केलं नाही तरी चालेल. आणि तुम्ही मोबाईल नंबर जो दिला होता तो इथे ऑटो डिस्प्ले झालेला आहे. त्यानंतर जे डॉक्युमेंट्स आहे, ॲड्रेस प्रूफ असेल, जर हँडिकॅप असेल बालक तर त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला द्यावं लागेल. इन्कम सर्टिफिकेट कंपल्सरी आहे, बर्थ सर्टिफिकेट कंपल्सरी आहे. तर हे तुमच्याकडे सर्व आवश्यक असणं गरजेचं आहे. त्यानंतर सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे. हे सर्व डॉक्युमेंट तुमचे 30 एप्रिलच्या अगोदरचे असणं गरजेचं आहे. हे सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर सेव्ह बटनवरती क्लिक करायचं आहे, ओकेमध्ये क्लिक करायचं आहे. आता आपल्याला स्कूल सिलेक्शन ह्या टॅबवरती क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता शाळा निवडण्यासाठी प्रथम 1 kilometre, 3 kilometre, greater than 3 kilometre या टॅबवरती क्लिक करून शाळा निवडावी. ठीक आहे, आपण आता 1 किलोमीटर यावरती क्लिक केलेला आहे. तर तुम्ही ते पाहू शकता की ओके, हां, आता इथे पाहू शकता की यामध्ये मराठी शाळा आहे, त्या 2 मराठी शाळा दिसत आहेत. व्हॅकन्सी पाहू शकता. नवीन रूलनुसार जर 1 किलोमीटरच्या आतमध्ये मराठी शाळा असेल तर तुम्ही इंग्लिश शाळा निवडू शकत नाही. तर त्यानुसार तुम्ही पाहू शकता की ह्या 2 शाळा इंग्लिश मीडियम आलेल्या, इंग्लिश मीडियमच्या शाळा आलेल्या आहेत, पण आपण इथे सेल्फ फायनान्स not available हा ऑप्शन आलेला आहे. ठीक आहे, सेव्ह करायचं आहे. त्यानंतर 1 to 3 kilometre निवडायचं आहे.
इथे तुम्ही पाहू शकता की मराठी, मराठी, मराठी सर्व मराठी शाळा आलेल्या आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे जर 1 ते 3 किलोमीटरच्या आतमध्ये जर मराठी शाळा असेल तर तुम्हाला इंग्लिश मीडियमची शाळा निवडता येणार नाही आहे. तर ह्या शाळा तुम्हाला निवडायच्या आहेत आणि सेव्ह बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर फॉर्म सबमिशनवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता ॲप्लिकेशन डिटेल्स जे आहे हे सर्व इथे तुम्ही जे इन्फॉर्मेशन फिल केली होती ते सगळी माहिती तुम्हाला इथे डिस्प्ले होणार आहे. तुम्ही एकदा पूर्णपणे ते वाचून घ्यायची आहे. त्यासोबतच तुम्ही ज्या शाळा निवडल्या होत्या त्या सगळ्या शाळा ज्या आहेत त्या प्रॉपर तुम्ही ते पाहून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे एक चेकबॉक्स आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यांनी एक टिप दिलेली आहे की खोटी आढळून आल्यास किंवा एकापेक्षा जास्त असेल तर रद्द करण्यात येईल वगैरे वगैरे तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही लास्ट जे आहे कन्फर्म अँड सबमिट ह्या बटनवरती क्लिक करण्या अगोदर तुम्ही खात्री करायची आहे की ही जी इन्फॉर्मेशन तुम्ही फिल केलेली आहे ती बरोबर आहे, यामध्ये कुठे इनकम्प्लीट किंवा इनकरेक्ट इन्फॉर्मेशन नसायला पाहिजे. सगळं माहिती वाचून झाल्यानंतर तुम्ही कन्फर्म अँड सबमिट ह्या बटनवरती क्लिक करायचं आहे, ओके करायचं आहे. तुम्हाला पाहू शकता इथे की application is confirm, now you can not make any changes हा मेसेज आला आहे. थोडक्यात आपला फॉर्म जो आहे तो सबमिट झालेला आहे. तिथे तुम्ही पाहू शकता की जनरेट PDF वरती क्लिक करायचं आहे. तर इथून हा फॉर्म जो आहे हा फॉर्म म्हणजे तुम्ही प्रिंट काढू शकता किंवा ॲज अ PDF फॉर्ममध्ये तुम्ही तुमच्या डिव्हाइसमध्ये स्टोअर करू ठेवू शकता. तर अशा प्रकारे लॉटरी लागल्यानंतर तुम्ही ते ॲडमिट कार्ड ही डाउनलोड करू शकता. इथे सगळे तुमचे शाळेचं नाव वगैरे सगळं डिस्प्ले होईल. अशा प्रकारे तुम्ही हा फॉर्म भरू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला काहीही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आपण त्यावरती सोल्युशन फाइंड करूया. व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा, तुम्हाला कुठलाही डाऊट असेल तर कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका.